सिमेंट वाहतुक करणारा ट्रक पैनगंगेच्या पात्रात कोसळला. मराठवाडा सीमेवर धनोडा गावाजवळ अपघात, ट्रक चालक गंभीर जखमी. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीच्या पुलावरून एक ट्रक नदीपात्रात कोसळलाय. धनोडा आणि माहूरच्या दरम्यान पैनगंगेच्या पात्रात शनिवार दिनांक 28 डिसेंबरच्या सायंकाळी 5:45 वाजताच्या सुमारास काळजाचा ठोका चुकवणारा हा अपघात झाला आहे. केटीसी कंपनीचा ट्रक क्रमांक MH 34 AB 4023 Mahur मार्गे सिमेंट घेऊन यवतमाळकडे निघाला होता. पैनगंगा नदीवरील अरुंद पुलावर येताच ट्रकचे समोरील चाके निखळल्यामुळे अनियंत्रित झालेला ट्रक माहूरच्या हद्दीत पुलावरून थेट नदीपात्रात कोसळल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. अपघातानंतर झालेल्या मोठ्या आवाजामुळे स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रकमध्ये अपघातग्रस्त चालकाव्यतिरिक्त अन्य कोणीही नव्हते. या अपघातात चालक गंभीररित्या जखमी झालाय. तो ट्रकच्या केबिनमध्ये दबला होता. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रवीण जयस्वाल आणि माहूर येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद भारती यांनी लगेच बाजूच्या बंधाऱ्यावरील जेसीबी आणून मदत कार्य सुरू केले. अथक प्रयत्नानंतर ट्रक चालकास केबिनमधून बाहेर काढून रुग्णालयात हलवण्यात आले आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणारा हा ऐतिहासिक पूल सातत्याने दुर्लक्षित आहे. चालकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला उपचारासाठी माहूर येथील दवाखान्यात नेण्यात आलेले आहेत. तर सदर पुलाला अनेक महिन्यांपासून संरक्षण कठडे नाहीत. पुलाला मागील अनेक महिन्यांपासून संरक्षक कठडे सुद्धा नाहीत. वृत्तपत्रांमधून अनेक वेळा बातमी देखील प्रकाशित करूनही पुलाची डागडुजी केली जात नाही. आजच्या या ट्रक अपघातात जखमी झालेल्या चालकाचे नाव मात्र कळू शकले नाही. प्रतिनिधी मोहन पवार, महागाव, यवतमाळ.